नमस्कार बुलेटिन थर्टीन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत आपण येवल्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे सुरळीत वीज पुरवठा व्हावा याकरता महावितरण कार्यालयाला निवेदन देण्यात आलं गेल्या काही दिवसांपासून येवला शहर व ग्रामीण भागामध्ये विजेचा लपंडाव सुरू असून अनेक ठिकाणी तारा या लोंकळलेल्या अवस्थेमध्ये आहे महावितरण कार्यालयात फोन केल्यावर कर्मचारी उत्तर देत नसल्यामुळे सुरळीत वीज पुरवठा व्हावा याकरता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे येवला शहर व तालुका यांच्या वतीनं उपविभागीय अभियंता महावितरण येवला येथे शाहू शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये दे निवेदन देण्यात आले याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर व तालुका प्रतिनिधी उपस्थित होते आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं एम सी बी ऑफिसला या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही आलो त्याचं कारण का पावसाळ्याचे दिवस चालू आहेत व विजेचा वारंवार येणारा व्यत्यय असेल किंवा ग्रामीण भागामधील असणारे विजेच्या ज्या समस्या असतील त्यासाठी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी आम्ही आलो आलो होतो आज येवले शहर आपण जर बघत असाल तर ज्यावेळेस सकाळी पाणी यायचा टाईम असतो त्यावेळेस बहुतांश वेळेस येवले शहरामध्ये लाईट नसते तसेच पाऊस चालू असल्यावेळेस असल्यावर बऱ्याच वेळेस आपली येवले शहराची लाईट जाते त्याबाबत या ठिकाणी पाटील साहेबांची आम्ही भेट घेतली असता त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की येत्या महिनाभरामध्ये वीज टिप्या या ठिकाणी आम्ही मंजूर केलेल्या आहेत त्या मंजूर झालेल्या टिप्यांमार्फत आपल्याला सुरळीत या ठिकाणी वीज पुरवठा होणार आहे अस त्याचप्रमाणे ज्या लोकांच्या समस्या मांडण्यासाठी इथला जो लँडलाईन नंबर किंवा जो काही संपर्क क्रमांक का या ठिकाणी दिलेला आहे तो बऱ्याच वेळ बहुतांश वेळ बंद असतो तो देखील या ठिकाणी एक नवीन नंबर ते देऊन वेळोवेळी लाईट जाणार आहे किंवा नाही याची माहिती ते आपल्याला देणार आहे त्याचबरोबर अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला ला सबस्क्राईब करा व लाईक करा